नमस्कार, नामविश्व या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मुलांच्या प्रगतीसाठी अंमलात आणा या vastutips. मुलांच्या प्रगतीसाठी त्यांची खोली वास्तुशास्त्राप्रमाणे असायला हवी. वास्तूप्रमाणे बदल केल्याने मुलांची मानसिकतेमध्ये वाढ होते आणि ते ग्रहण करण्याची क्षमता देखील वाढते. यामुळे मुलं मन लावून अभ्यास करतात व त्यांचं आरोग्यही उत्तम राहतो. अभ्यास करताना मुलांचे तोंड पूर्वेकडे आणि पाठ पश्चिमेकडे असली पाहिजे. मुलांच्या खोलीत भरपूर सूर्यप्रकाश असल्याची काळजी घ्यावी. मुलं लहान असल्यास कार्टून आणि मोठा असल्यास त्याला ज्यात करिअर करायचे आहे त्यात यशस्वी झालेल्या व्यक्तीचे चित्र लावणे उत्तम. मुलांच्या खोलीत नैसर्गिक सौंदर्य, पाळतू जनावर किंवा महापुरुषाचे चित्र लावले पाहिजे. मुलांच्या पुस्तकाची व कपड्याची अलमारी नैऋत्य दिशेला ठेवली पाहिजे. मुलांच्या खोलीत हिंसक चित्र लावू नये. मुलांचा पलंग उंच नसला पाहिजे आणि झोपताना त्यांचे डोके पूर्व दिशेकडे आणि पाय पश्चिमेकडे असावेत. खोलीचे दार पूर्वेकडे असल्यास पलंग उत्तर दक्षिण या दिशेत ठेवायला पाहिजे आणि डोके दक्षिणेकडे तर पाय उत्तरेकडे असले पाहिजे. अशात कम्प्युटर टेबलाजवळ स्टडी टेबल असावा. पलंगाच्या दक्षिण दिशेकडे आग्नेय कोपऱ्यात कम्प्युटर ठेवले पाहिजे. पलंगाच्या उत्तर दिशेकडे टेबल खुर्ची असावी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.